स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपण जे आहे तुळापूरला चाललेलो आहे. तर हा पाहू शकता आता मित्राला संदीपला आपण हे केलेलं आहे, रिसीव्ह केलेलं आहे. आता इथून आपल्याला, इथून तो राहतो इकडं खांदेनगरला, इथून आपल्याला पुढे तुळापूरला जायचंय. चला तर मग भेटू डायरेक्टली तुळापूरला. ओके.
तर फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे मित्रांनो तुळापूरमध्ये. तर हा पाहू शकता, हा जो रस्ता जातोय हा वाघोली साईडला जातो आणि हा जो रस्ता आपण आता पाहतोय हा तुळापूरमध्ये म्हणजे समाधीकडे जाणारा रस्ता आहे.
तर फायनली मित्रांनो आपण इकडे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे श्री क्षेत्र तुळापूर इकडे पोहोचलेलो आहे आपण. तर पाहू शकता आपल्यासोबत मित्र आपला संदीप आणि इथं आपण आता पार्किंग लावलेली, फ्री पार्किंग आहे, काय पैसे वगैरे घेत नाही. तर इथून आपल्याला आता इथून आत जायचं आहे. त्या साईडला थोडंसं कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर इथून आत जाऊ आणि पुढे दर्शन वगैरे घेऊ मग म्हणून. तर इथं आपण आताच जे चप्पल वगैरे बूट वगैरे असेल तर इथं काढू शकतो, तुम्ही पाहू शकता ह्या साईडला. तर अशा प्रकारे काही थोडंसे पाहू शकता तुम्ही. ओके. तर मित्रांनो ह्या साईडला तुम्ही पाहू शकता समाधी स्थान आहे, तिकडे दाखवतो कॅमेरा. आणि तिकडं महाराजांचे जे आहे धर्मवीर संभाजी महाराज त्यांच्या या साईडला पाहू शकता पुतळा आहे. तर या तुम्ही, तुम्हाला पहिलं दर्शन घेऊ आपण.
तर मित्रांनो असं म्हटलं जातं की मराठा इतिहासात तुळापूरचे खूप महत्त्वाचे आहे. जसे की मुघल सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर छळण्यासाठी आणि मृत्यूदंड देण्यासाठी येथे आणण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांचं मूळतः म्हणजे त्यांना जे पकडलं होतं ते श्रीरंगपूरपासून म्हणजे 40 मैलावरच असलेल्या रत्नागिरीमध्ये एक वाडा म्हणून असं एक होतं तिथं वाडा, त्याच्यामध्ये त्यांना पकडलं होतं आणि तिथून मग त्यांना कैद केल्यानंतर मग इकडं आणण्यात आलं होतं तुळापूरला. तर आणि पहिल्यांदा त्यांना एक धर्मवीरगड म्हणून आहे त्याच्यावर त्यांना कैद करून एक 40 दिवस ठेवण्यात आलं आणि त्यानंतर मग तिथून इकडं आणून त्यांना मग मृत्यूदंड वगैरे देण्यात आला होता.
तर मित्रांनो इकडे येण्याचा उद्देश हाच होता की आता जो येतोय छावा मूवी म्हणजे छावा चित्रपट, तर त्याच्यामध्ये यांच्यावरच पिक्चर आहे धर्मवीर संभाजी महाराजांवर. तर त्याच्यामध्ये एक्झॅक्टली दाखवलंय का नाही काय माहीत नाही आहे हे तुळापूर, कारण का इथं जे धर्मवीर संभाजी महाराजांचं म्हणजे जे काय म्हणजे शिरच्छेद वगैरे जे झाला होता किंवा जे त्यांना म्हणजे मारून टाकण्यात आलं होतं, तर इथल्या शिवणे या म्हणजे शिवणे गावातील लोकांनी त्यांचं जी बॉडी आहे ती पूर्णपणे अशी शिवून तिथं म्हणजे त्यांचं हे केलं होतं पूर्ण, म्हणजे जो एक्झॅक्टली आपला हिंदू धर्मामध्ये जे गोष्टी काय करतात त्या गोष्टी इथं केल्या होत्या. आणि चला मग तिकडे समाधी स्थानकडे भेटू आपण.
तर समाधीस्थानकडे जातानाच तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला कवी कलश म्हणजे शंभूराजांचे मित्र त्यांची पण इथं समाधी दिसून येईल आणि त्याच्याच साईडला तुम्हाला एक संगमेश्वर मंदिर आहे ते दिसून येईल. आणि हे पाहू शकता तुम्ही, आपण धर्मवीर संभाजी महाराजांच्या समाधीपाशी आलेलो आहे. ओके. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जसं की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज दोन्हीही महादेवाचे खूप मोठे भक्त असल्यामुळं ठिकठिकाणी तुम्हाला त्यांच्या ठिकाणी महादेवाची पिंड वगैरे दिसून येईल.
तर मंदिराचं पूर्ण आपण इथं सॉरी समाधीचं पूर्ण आपण इकडं दर्शन घेऊन आता थोडंसं राऊंड मारा म्हणलं. तर हे जे पाहताय तुम्ही मित्रांनो, असं हे आहे तीन नद्यांचा संगम.
तर याच ठिकाणी तुळापूरमध्ये संभाजी महाराजांचं असं का करण्यात आलं, तर हिंदू धर्मामध्ये जिथं नद्यांचा संगम होतो किंवा जिथं नदी असते ते ठिकाण खूप पवित्र मानलं जातं आणि मंदिर जिथं असतं ते खूप पवित्र मानलं जातं. त्यामुळंच औरंगजेबाने असं ठिकाण चूज केलं जिथं लोकांनी म्हणजे वावर वगैरे कमी व्हावं. तर तुम्ही पाहू शकता आपण संगमेश मंदिरामध्ये आता चाललेलो आहे. तर तुम्हाला काही मंदिराचं सगळं आतील गाभारा वगैरे दाखवून देतो. आणि अशाच कारणामुळं संभाजी महाराजांना या ठिकाणी डांबण्यात आलं किंवा शिक्षा देण्यात आली होती.
साईडला आला उजव्या हाताला तुम्हाला संगमेश्वर मंदिराचं असं काही मोठं भव्य मोठं जुनं मंदिर दिसून जाईल इथं. तर या दर्शन करू आपण पहिले.
तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की हे जे मंदिर आहे ते 300 ते 400 वर्ष पूर्वीचं हे मंदिर आहे. तर आतमधून पूर्णपणे दगडांनी काळ्या पाषाणांनी तयार केलेलं असं हे भव्य मोठं मंदिर आहे. चला पण दर्शन घेऊ आपण पहिलं तर.
दांडा कशाला आणला होता? तर मित्रांनो, संगमेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर असं काही मागून थोडंसं फिरून एंट्री करावं म्हटलं, जरा बाहेर जावं. तर हे असं अशा प्रकारचं पाहू शकता तुम्ही, असं काही मंदिर आहे इकडं. आणि हे काय असं काही नजारा तुम्ही पाहू शकताय. तर हे जे गेट पाहता तुम्ही ह्या साईडला, हे असे चारही साईडला गेट होते पण ती बंद केलेत काही कारणास्तव. आणि हे पूजा झाल्यानंतर इथून गोमुखातनं पाणी इथून जातं. तर असे तुम्हाला भरपूर ठिकाणी ज्या नद्या ज्या आहेत तुम्हाला अशाच गोमुखाच्या साईडने बाहेर निघलेले दिसतील तुम्हाला. तर चला तर बाहेर भेटू डायरेक्टली. तर आपण आताच्या मंदिरापासून तुम्ही पाहू शकता, या मंदिरापासून आलो आपण आतमध्ये. या साईडला समाधी आहे आणि ह्या साईडला आता खाली नदीकडे चाललो. चला माझ्या मागे.
तर याच्यामध्ये आहे ना तुम्हाला तुळापूरमध्ये जास्त काही बघायसारखं नाही, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त जे संभाजी महाराजांची समाधी आहे ते काय हे त्रिवेणी संगम असं काही पाहायला भेटतं.
तर मंदिराच्या बॅक साईडला आल्यानंतर, समाधीच्या बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही हे पाहू शकता, इथे इंद्रायणी, भामा, भीमा या तिन्ही नद्यांचा संगम दिसून येईल तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं हिंदू धर्मातील मोठ्या प्रमाणात लोकांचे अंत्यसंस्कार आणि दहावा विधी अशा प्रकारे इथे केले जातात. तर हे पाहू शकता, अशा तीन नद्या आहेत, हे समोरून या साईडने, दुसऱ्या साईडने, उजव्या डाव्या साईडने असे दिसून येतात. आणि इथं बरेच ठिकाणी अजूनसुद्धा आपण मंदिरे पण पाहू शकता. आपण आता त्या मंदिरांकडे जाणार पण आहे, दर्शन घेणार आहे. तर चला तर मग भेटू तिकडे.
तर आपण आता तिकडून संभाजी महाराजांच्या समाधीपासून इथनं खाली आलो. तर हे पाहू शकता, असं काय नदीचा नजारा आहे इकडून असं तुम्ही पाहू शकता. हे मंदिर पण आहे इकडं, त्या मंदिराकडे जाऊ आपण पहिलं. त्या मंदिराकडे जाऊन मग थोडंसं दर्शन घेऊ. कोणतं मंदिर एक्झॅक्टली माहीत नाही आहे, पण शिवकालीन मंदिर सांगते तिथं, गणेश मंदिर आहे असं. तर इथलं पण दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ मग दुसरं. ओके. हां हां, तर विष्णू महाबळेश्वर महादेव मंदिर आहे. तर हे गणेश मंदिर तर इथलं बंद आहे, आपण घेऊ येताना दर्शन. असं छोटंसं मंदिर हे, आणि इकडे हे शिवकालीन गणेश मंदिर. हे अशा प्रकारचं काही मंदिर आहे तुळापूरमध्ये, पाहू शकता तुम्ही. तर इथं पहिलं तर दर्शन घेऊ आपण. संदीपचा तू इथं दर्शन घे. संदीप चालला दर्शन घ्यायला.
आपण बोललो की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सुपुत्र संभाजी महाराज हे दोघेही म्हणजे महादेवाचे खूप मोठे भक्त असल्यामुळे ठिकठिकाणी तुम्हाला महादेवाचे पिंड तुम्हाला पाहायला भेटेल. जसं की मगाशी आपण संगमेश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गेलो, तिथं देखील महादेवाची पिंडच होती. आणि हे सुद्धा विष्णू मंदिर आहे महाबळेश्वरचं. तर या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये सुद्धा पिंड तुम्हाला पाहायला भेटेल. तर संदीपने आता केलेले दर्शन, याच्यामध्ये आपण आता दर्शन करू आणि पुढची वाटचाल करू, कारण का इथून पुढं आपल्याला जाऊन घरी अजून भरपूर. संदीपने दर्शन केल्यानंतर आपण बी थोडंसं दर्शन केलं महादेवाचं आणि थोडंसं. तर मित्रांनो, मंदिराचं दर्शन केल्यानंतर थोडंसं म्हटलं काहीतरी खावं, तर मिसळ खायला थांबलो इथं जोगेश्वर, इथंच तुळापूरमध्ये. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.
ठीक आहे.
चला पुढचे भेटू.